नमस्कार मित्रांनो, गेल्या नोव्हेंबर पासून जवळपास लाडक्या बहिणीचे हप्ते थकलेले आहेत आणि अशा स्थितीमध्ये आता महिलांचा संतापाचा उद्रेक आता पाहायला ठिकठिकाणी मिळतो आहे. भंडारा येथील कोलकाता मुंबई महामार्गावर महिलांनी रस्त्यावर उतरून 2-3 महिन्यापासून लाडक्या बहिणीचा हप्ता न मिळाल्यामुळे आपला संताप व्यक्त केला आणि रस्त्यावर निदर्शनं करून काही वेळासाठी महामार्ग रोखण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांना बाहेर काढलं. मात्र असं जरी होत असलं तरी सरकारनं आपला शब्द किंवा आश्वासन पाळलेलं नाही. निवडणुकीच्या दरम्यान संक्रांतीच्या दिवशी महिलांच्या खात्याला पैसे येणार असं सरकारकडून गाजावाजा करीत सांगण्यात आलं. तसं तर अनेक याबाबत खोट्या आणि चुकीच्या बातम्या येत आहेत. कधी 12 जिल्ह्यात पैसे जमा होतात, कधी 12 बँकेत जमा होतात, कधी 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्याला जमा होतात, कधी 4500 रुपये जमा होतात, तर कधी वेगवेगळ्या योजनांचे लाभ शेतकरी व महिलांना दिले जातात आणि ह्या सगळ्या खोट्या आणि चुकीच्या विपर्यस्त बातम्या असतात. मात्र माध्यम सुद्धा आता याबाबत सरकारला जाब विचारायला मागे पुढे कचरत आहेत आणि अशा स्थितीमध्ये महिलांचा आता प्रचंड संताप व्यक्त होत आहे. गरज नसताना आणि कारण नसताना 18 सप्टेंबर रोजी सरकारने ई-केवायसीचा फतवा काढला आणि त्या माध्यमातून लाडक्या बहिणींना ई-केवायसी करण्यासाठी बाध्य केलं. त्याच्यातून मात्र पडताळणी कुठलीच झालेली नाही की महिलेचं आधार कार्ड हे मोबाईल नंबरला लिंक आहे किंवा नाही याची पडताळणी केली गेली आणि 2 त्या ठिकाणी प्रश्न विचारले गेले होते गोंधळात टाकणारे की तुमच्या कुटुंबामध्ये कोणी लाभ घेतंय किंवा नाही किंवा अजून तुमच्याकडे कोणी नोकरी करणारा आहे का, हा प्रश्नच मुळात संभ्रमित टाकणारा किंवा त्याचं थेट उत्तर न येण्यासारखा होता. MPSCच्या विद्यार्थ्यांना सुद्धा हा प्रश्न गोंधळात टाकणारा होता. मग त्यातल्या त्यात गावखेड्यातील ह्या ज्या काही अडाणी अशिक्षित महिला आहेत तर यांचा तो प्रश्न बऱ्याच जणींना समजला नाही आणि मग त्या ठिकाणी चुकीचा पर्याय निवडला गेला असं सांगितलं जात आहे. मात्र याबाबत सरकारकडून अद्याप कुठलंही स्पष्टीकरण दिलं गेलं नाही. ज्यांचे मोबाईल नंबर लिंक नव्हते त्यांना आधार सेंटरवर जाऊन 2-2 3-3 दिवस घालावे लागले, आधार अपडेट करावा लागलं, मोबाईल नंबर त्या ठिकाणी लिंक करावा लागला आणि त्याच्यासाठी 125 रुपये एवढा आर्थिक भुर्दड त्या ठिकाणी सरकारला द्यावा लागला. वरतून 5-50 रुपये शिल्लक दिले असतील आधार सेंटरवाल्याला, तो भाग वेगळा आणि याच्यात त्यांची कामाची जी बुडणूक झाली तोही भाग वेगळा. सगळ्यात जास्त हाल जर कुणाचे झाले असतील या योजनेमुळे तर त्या लाडक्या बहिणीचे झाले. सुरुवातीला 14 ऑगस्ट 2024 रोजी ज्यावेळेस पहिल्यांदा पहिल्या टप्प्याचे पैसे जमा झाले त्यावेळेस सगळ्या बहिणींचे खाते हे कारण व गरज नसताना डॉर्मॅट, होल्ड, इनऑपरेटिव्ह करण्यात आले. त्यांना केवायसी साठी बँकेत रांगा लावायला लावल्या आणि त्याच्यासाठी 2-2 3-3 दिवसाचा कालावधी गेला. त्याच्यामध्ये घरातले वाळवण चिळवण याला जाळे लागायची वेळ आली. अशा स्थितीमध्ये शेतातली कामं सुद्धा पडलेली होती आणि या बहिणींना कामधंदे सोडून त्या ठिकाणी केवायसी ई-केवायसी साठी जावं लागलं. त्याच्यानंतर मध्यात पुन्हा वेळोवेळी फतवे सरकारकडून काढले गेले, त्याच्यामध्ये अफवा अनेक आल्या आणि त्याच्यानंतर 18 सप्टेंबरला गरज आणि कारण नसताना लाडक्या बहिणींच्यासाठी केवायसीचा फतवा काढण्यात आला. आधार मोबाईल नंबर लिंकिंगसाठी त्यांना वेळ घ्यायला द्यावा लागला आणि अशा स्थितीत 4 डिसेंबर पासून लाडक्या बहिणीचे पैसे सातत्यानं जमा होत असताना सुरुवातीला मग निवडणुकीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आचारसंहितेचं कारण सांगितलं गेलं. 21 डिसेंबर नंतर ते पैसे जमा होतील असं सांगितलं गेलं. त्याच्यानंतर शेवटी 31 डिसेंबरची तारीख उजाडली. त्याच्यातही काही 10 पैकी 2-3 महिलांच्याच खात्याला पैसे जमा झाले आणि मग 1 तारखेला काही महिलांना, त्याच्यानंतर संक्रांतीच्या दिवशी सगळ्या महिलांच्या खात्याला पैसे जमा होतील असं सांगितलं गेलं. मात्र 13 तारखेला काही महिलांच्या खात्याला पैसे जमा झाले आणि त्याच्यानंतर जवळपास 80% महिलांच्या खात्याला पैसे अद्यापही जमा झालेले नाहीत. अशा स्थितीमध्ये सरकारच्या पोर्टलवरही याची कुठलीच माहिती उपलब्ध नाही किंवा सरकारकडून कुठलंच याबाबतचं स्पष्टीकरण अद्याप देण्यात आलेलं नाही. आणि अशा स्थितीमध्ये लाडक्या बहिणींना पैसे न मिळाल्यामुळे त्यांचा जागोजागी संतापाचा उद्रेक होत आहे आणि 60 लाख महिलांची KYC झालेली नाही, त्यामुळे त्यांचे पैसे थांबवण्यात आले असल्याचं काही सूत्रांनी माहिती दिलेली आहे. तर दुसरीकडे चुकीचा पर्याय निवडल्यामुळे हे पैसे रोखले गेले असल्याची माहिती आहे. मात्र सरकारकडून अधिकृत अशी कुठलीच माहिती न दिल्या गेल्यामुळे महिला वर्ग संभ्रमात आहे आणि एनकेन प्रकारे सरकारला हे योजना बंद करायची आहे, आपलं आश्वासन पाळायचं नाहीये. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.